शिव्यांची लाखोली वाहत रंगला बोरीचा बार. खंडाळ्यातील सुखेड बोरी गावातील नागपंचमीची परंपरा. पारंपरिक वाद्य वाजून इशारा होताच दोन्ही गावातील त्या शेकडो महिला एकमेकींकडे पाहत हातवारे करत चक्क शिव्या घालू लागल्या. शिव्यांची ही लाखोली वाहताना डपडे, शिंग, तुतारीचा आवाजही होऊ लागले आणि पाहता पाहता शिव्यांच्या उत्सव रंगला. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी साताऱ्यातील सुखेड व बोरी तालुका खंडाळा गावादरम्यान बोरीचा गाव नावाने रंगणारा हा आगळावेगळा सण यंदाही उत्साहात पार पडला. त्यात दोन्ही गावातील चारशेहून अधिक महिलांनी भाग घेतला. तर ही परंपरा पाहण्यासाठी यावेळी हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली. सुखेड व बोरी या गावामधील महिला मागील अनेक वर्ष परंपरागत पद्धतीने नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी बोरीचा बार भरवतात. दुपारी बारानंतर दोनही गावातील महिला गावाच्या मधून वाहणाऱ्या ओढ्याच्या काठावर येऊन शिव्यांची लाखोळी वाहतात. एकमेकींना शिव्या देण्याची परंपरा म्हणजेच बोरीचा बार आहे. यावर्षी बोरीचा बारबाबत सर्वांना उत्सुकता होती. अखेर पाऊण तास हा बार सुरू होता. तो संपल्यावर परंपरेचे पालन झाल्यावर या महिलांनी आपापल्या गावात जाऊन झिम्मा फुगडी, फेर धरणे आदी खेळ खेळले. दरम्यान यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
सुकेड
कधीपासून ही चालू झाली प्रथा?
लय वर्षापूर्वी या, आम्ही यायच्या अगोदर आहे इथं. हा, ही प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे.
कसं असतं, काय असतं दोन्ही?
काय नाही, ते गोरी आणि सुकेड भांडण असतं, बाकी काय नाही. त्या दिवशी फक्त इरीवारी नाही, ह्या दिवशी असतं. आणि हे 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 केलं का नाही मग सुकवाय जात नाही, केलं तर काहीतरी होत त्या गावात होत आणि ह्या बी गावात.
आता आता काय होणार पुढं?
आणि ही परंपरा चालूच राहणार आहे.
आणि आता काय होणार? आता हे तुमचं शिवाय
आता काय झालं, आता सगळं शांत, ते तिकडं आम्ही इकडं सगळं एक होणार. हा, आता चालू करतो. काय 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 सांगा? काय आहे काय? काय इकडे या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.